मराठा समाज मुंबईकडे निघाला.
मात्र सरकारने आधीच एक समिती गठन केलेली आहे, मग ती समिती कशासाठी केली? तुम्ही विश्वास ठेवत नाही.
ते आम्हाला माहिती, देवेंद्र फडणवीस साहेबांना माहिती कशासाठी केली. आमच्या मागण्या सरकार आम्ही मागण्याची अंमलबजावणी मागतोय. मराठा आणि कुणबी एक आहे ही मागणी आमची आहे, ते आम्ही लावून धरलेली आहे. मुंबईत गेल्यावर आम्ही ती मिळवणार. सगळ्या सोयऱ्यांची तीनही गॅजेटचा विषय तेही आम्ही त्याची अंमलबजावणी घेतल्याशिवाय थांबणार नाही. आता सुरू झालं.
लक्ष्मण हाके आरोप करतायत की हे संपूर्ण ज्या बैठका आहेत त्या सरकार पुरस्कृत आहेत.
कोण म्हणते?
लक्ष्मण हाके
द्या सोडून, चला पुढं. कसल्याला महत्व देत जाऊ नका रे.
ते पुढे असंही म्हणाले की आमदार 10-15 लाख रुपये तुमच्याला फंडिंग केली म्हणून.
अरे कोणाचं सांगा तुम्ही, त्याला माणूस कसा पाहिजे?
किरकोळ लोकांचं नाव नका घेऊ.
चलो झालं का?
मुंबईला
कसा असणार आहे आणि कशा पद्धतीने असणार आहे आणि काय रणनीती असणार आहे?
रणनीती तर पूर्ण ठरली. मराठा समाजाने पूर्ण तयारी केली. काय असतं, समाजाने हे जर जिंकायचं असतं तर रणनीती ठरवायची असते. आपण सज्ज व्हायचं असतं लेकराच्या पदरात दान टाकण्यासाठी, सुखा समाधानाचं दान टाकायची जबाबदारी समाजाची. लेकरा बाळाचा सांभाळ करायचा, लेकरा बाळा उंचीवर न्यायची, त्यातून समाज मोठा करायचा असला तर आपल्याला झिजावं लागतं, लढावं लागतं, घरात झोपून नाही चालत. आपण ज्यावेळेस घर सोडतो, प्रत्येकाचं उदाहरण घ्या, घर सोडणारा माणूस दुसरीकडे कामाला जातो, तो 200 रुपये महिनाभरात कमवून आणतो.
हिलो मत.
घर सोडल्याशिवाय चंद्रसूर्य आहे तोपर्यंत लेकराला आयुष्याची भाकर मिळणार नाही. ते म्हणजे आरक्षण. त्यामुळे प्रत्येक मराठ्यांनी ठरवलंय, आधी लेकरा बाळ समाज, त्याला उंचीवर करायचं, मोठं करायचं, 19 ऑगस्टला आरक्षण मिळवायचं हे समाजाने ठरवलं आणि त्याच्यावर आता आम्ही पक्क झालोय. आमचं आम्ही निघालो आता नसता 26 तारखेच्या अंमलबजावणी द्या, नाही यायचं मुंबईला. आम्हाला किती सोपं आहे, आम्हाला मुंबईला यायचं नाही. आमच्या अंमलबजावणी द्या, खरं आहे ते द्या. आमच्या सरकारी नोंदी आहेत, 3 गॅजेट आहेत, तिन्ही सरकारी नोंदी आहेत, हरकत का द्यायला? मराठा आणि कुणबी एक आहे, 58 लाख नोंदीचा अहवाल आहे, काय हरकत आहे GR काढायला? मुंबईला यायचं 5 मिनिटाचं काम आहे कॅबिनेटचं GR काढणं म्हणजे.
सध्या सोशल मीडियावर एक देवेंद्र फडणवीसचा व्हिडिओ व्हायरल होतोय की तो विरोधी पक्षनेता असताना त्यांनी जे सरकार होतं त्यांना म्हणलं होतं की तुम्ही मराठ्यांना आरक्षण द्या, तुम्ही सक्षम नाही आहेत का? पण आज ते मुख्यमंत्री आहेत, त्यावरती बोलायला तयार नाही.
हा बघ, एकदा पुन्हा एक दुसरी आठवण करून घेण्याच्या बरोबर आम्हाला पक्की खबर आली, शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत. त्या टायमाला बोललो आपण मीडियाचे बांधव म्हणले नाही नाही, ते तर फडणवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावर ते त्यावेळेस ते म्हणले तिथं मी अडवतच नाही. म्हणावं शिंदे साहेबांनी मी अडवतो म्हणून का कोणी म्हणन का सांगा तुम्ही. ते याच्या अगोदर असं म्हणले की मी अडवत नाही, ठीक आहे, नाही म्हणता ना तुम्ही. आता त्यावेळेस आम्ही नाही समजेल. आता आता तर तुम्ही येत 8 महिने झाले का द्यायना, याचा अर्थ होतो शिंदे साहेबाला सुद्धा त्याविषयी काम करू दिलं नाही, अजितदादांना पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही. आता ते आले तिथं ते करत नाहीत, याच्यावर सिद्ध झालं. तुम्ही म्हणताय पोलीस मुंबईत बघून घेतील, याचा अर्थ सिद्ध झाला की त्या टायमात तुम्ही शिंदे साहेबांना अजितदादाला काम करू दिलं नाही आरक्षणावर, हे सिद्ध झालं. तुम्ही 8 महिने झाला आला तरी करत नाही, त्याचा अर्थ तो आहे.
गेल्या वेळेस आपल्याला वाशीला थांबण्यात आले होतं.
छगन भुजबळ असं म्हणाले,
आता यावेळेस जर शिष्टमंडळ मध्ये कुठं बोलायला आलं तर का आझाद मैदानच, का आझाद मैदानात?
मध्ये बोली नाही ना आता, आता बोली नाही ना मध्ये. तुम्ही 26 तारखेपर्यंत अंमलबजावणी करा, तोवर आम्ही बोलायला तयार.
छगन भुजबळ
एकदा 27ला अंतरवाली सोडली, 29ला तिथं ग्राउंडवर बसल्यावर चर्चा तोवर नाही.
स्वयंघोषित ओबीसी नेते सध्या म्हणतायत की तुम्ही मुंबईला जाताय तर मुंबई तुम्ही पेटवायला चाललात असं देखील ते म्हणतात.
आणि गणपतीच्या पिरियड मध्ये आपण तिकडं घेऊन जाताय.
नाही नाही, ते फडणवीस साहेबांनी शिकवलेले शब्द, कारण एक त्यांचा मुकादम आहे ठेवल्याला, ते एक शिक्षण आपण असं म्हणा, त्यांनी ती रणनीती ठरवली मराठ्याच्या शांततेच्या आंदोलनात दंगल घडवून आणायची. जर काय झालं येवल्यावालाही जबाबदार राहणार आहे आणि फडणवीस सुद्धा जबाबदार राहणार.
सरळ बघा, फक्त पलीकडे मान करा असं म्हणणं आहे त्यांचं.
तुम्हाला
आणि गणपतीच्या पिरियड मध्ये आपण
पाटील, शेवटचा प्रश्न आहे. आरक्षण
शरद पवार रसद पुरवतात,
मुंबईमध्ये जाताय दादा.
लढा सनदशीर मार्गाने, आरक्षण लढा सनदशीर मार्गाने लढला तर ठीक, नसता सरकार कारवाई करायला बसले असं चंद्रकांत पाटील म्हणाले.
तुम्ही हल्ला सनदशीर मार्गाने केलता का अंतरवाली? हा, कुडून कुडून वेगळ्या वेगळ्या आडनावाचे लोक गोळा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोके फोडून काढले. ते नाव ध्यानात आहेत ना आमच्या. वेळ येईल ना योग्य वेळ आल्यावर आमच्या ध्यानात येते कोण होते, आडनावं काय होते. तुम्ही सनदशीर मार्गाने केलता का ते? आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना, आताही लोकशाही मार्गाने मुंबईला चाललो ना आम्ही. कुणाला दगड आणला, कुणाला काठी मारली, कुणाला काही त्रास दिला, की न्याय देणाऱ्या भूमीत चाललो आम्ही. ते षडयंत्र बोलते ती, ते नाही बोलत ती. फडणवीसांचं त्यांचं ठरलेलं षडयंत्र ते उघडं पडायला लागलं.
तुम्हाला शरद पवार रसद पुरवतात असा देखील सध्या आरोप होतोय.
कोण?
शरदचंद्र पवार हे.
अरे लय पागल धावण्याचे मग हात तोंड मग आबा कसं आहे, हे पागल असले ना लय गडगांडीचे. मुगम काही सांगत. आधी म्हणले शिंदे साहेब, नंतर म्हणले नाही नाही उद्धव ठाकरे यांना मदत करतो, नंतर म्हणले शरद पवार करतो, नंतर म्हणले नाही अजित पवार करतो, नंतर म्हणले देवेंद्र फडणवीसच करतो. यांना सापडा नाही, मला मदत करतो फक्त माझा मग गरीब मराठा समाज. जातवा सगळ्या ताकदीनं लढ्यात, जे लागन त्या ताकदीनं.
पाटील, तुम्ही एकीकडे यात्रा काढली आहे, आता
दुसऱ्या बाजूने की नाही?
छगन.
आरक्षणासाठी मुंबईला जाताय, दुसरीकडे शरद पवारांनी मंडल आरक्षण यात्रा काढली आहे. काय कसं बघताय या यात्रेकडे?